गोमाता जन्मदिन सोहळा उत्साहात साजरा. शिंदे पळसे, तालुका नाशिक येथे सर्वज्ञ मित्रमंडळाच्या वतीने आणि सर्वज्ञ ट्रेडर्स, बंगाली बाबा स्टॉप यांच्या संयुक्त विद्यमाने गोमाता जन्मदिन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. भारतीय संस्कृतीमध्ये गोमाताचे अनन्यसाधारण महत्त्व असून ती केवळ एक प्राणी नसून संस्कार, श्रद्धा आणि समृद्धीचे प्रतीक आहे. या सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून खासदार राजाभाऊ वाजे, विजय आप्पा करंजकर, निलिमाताई पवार, संजय अण्णा तुंगार, बाजीराव जाधव, सरपंच शिंदेगाव, माजी सरपंच नवनाथ गायधणी, भाऊराव पाटील तुंगार, बाळासाहेब जाधव, जगनतात्या आगळे, रमेश शेठ कटाळे, भाऊसाहेब गायधणी, सविताताई तुंगार, माधुरीताई तुंगार, पप्पू शेठ सदगीर, संपत बिन्नर, चंदूभाऊ साडे, नंदलाल सदगीर, लहानू सदगीर आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात आदर्श सरपंच भास्करराव पेरे पाटील, पाटोदा संभाजीनगर यांनी समाज प्रबोधनपर व्याख्यान दिले. त्यांच्या प्रेरणादायी मार्गदर्शनामुळे उपस्थित ग्रामस्थांना गोरक्षण, पर्यावरण संवर्धन आणि भारतीय संस्कृतीच्या जतनाचे महत्त्व पटले. सर्व मान्यवरांचा सत्कार गोमाता जन्मदिन सोहळा समितीच्या वतीने करण्यात आला. कार्यक्रमानंतर सर्व ग्रामस्थांसाठी स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्याच्या यशस्वी आयोजनासाठी गब्बर तुंगार, योगेश जाधव, शुभम जाधव, संदीप झाडे, खंडेराव झाडे, नंदू झाडे, कुणाल तुंगार, श्रीकांत तुंगार, कैलास तुंगार, शरद तुंगार, उद्धव मते, संपत पाटील तुंगार, रमेश झाडे, राजू झाडे, जगदीश आमले, कृष्णा जाधव, सौरभ शिरसाट, अक्षय तुंगार, पंकज तुंगार, राहुल तुंगार, साहेबराव एखंडे, बाळू सरोदे, संजय चौधरी, दत्तू नरवडे, संतोष तुंगार, सुनील कटाळे, विष्णू टावरे, योगेश अमृता झाडे, भाऊसाहेब नागरे, बाळासाहेब वेलजाळे, पप्पू कुमावत, सनी शिंदे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमाला पंचक्रोशीतील हजारो नागरिक, माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. उपस्थित नागरिकांनी या उपक्रमाचे कौतुक करत पुढील वर्षीही अशाच उत्साहाने हा सोहळा साजरा करण्याचा संकल्प केला.
आणि आमचे जवळपास 30 वर्षापासूनचे संबंध आहे. म्हणजे त्यांच्या वडिलांपासून आम्ही त्यांना ओळखतो. एकदम म्हणजे धार्मिक कुटुंब, म्हणजे त्यांचे वडील असतील, ज्यावेळेस वडील त्यांची त्र्यंबकेश्वरची वारी असो, पंढरपूरची वारी असो, असं हे कुटुंब, असे त्यांच्या वडिलांचे संस्कार असलेली ही मुलं, यांचे घरात पहिल्यापासून धार्मिक वातावरण आहे. आणि हा जो त्यांनी आता हे जे गोमातेचा जो वाढदिवस साजरा करायचा हे त्यांनी उपक्रम चालू केलेला आहे, ह्या आमच्या पंचक्रोशीत पहिलं त्यांनी सुरुवात केलेली आहे आणि अतिशय अभिमानास्पद हे त्यांचं काम चालू आहे. आणि गोमातेचं त्यांचं जे प्रेम, कारण गोमातेला आपण पण सांभाळतो, परंतु ते जितक्या प्रेमाने त्या गोमातेला सांभाळतात, त्यांचा सांभाळ करता आणि असे जे उपक्रम करता. आता त्यांनी त्या ठिकाणी हा उपक्रम वाढदिवस साजरा करण्यासाठी भास्करराव पेरे पाटील म्हणजे त्यांनी दोन उपक्रम केले. एक समाजाला बी प्रबोधन होणार आणि दुसरं गोमातेचे बी आपण का पालन करावं, गोमातेचे फायदे काय आहे, या गोष्टीचं सगळं त्यांनी करत असतात. अतिशय हे सदगीर कुटुंब, हे धार्मिक कुटुंब आहे, खूप चांगलं कुटुंब आहे आणि मी त्यांना माझ्या ग्रामपंचायत चांदगिरीच्या वतीने आणि कटाळे कुटुंबांच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांचे असेच उपक्रम चालू राहो अशी मी त्यांना सदिच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गोमाता जन्मदिन सोहळ्याच्या निमित्तानं आलेले आहे. सर्व मित्रपरिवारांचे सर्वज्ञ ट्रेडर्स मंडळ आणि सदगीर परिवाराच्या वतीने आम्ही इथं स्वागत करतो. ही जी अभिनव कल्पना आमचे मित्र सदगीर पिंटू शेठ सदगीर यांना सुचली, तेव्हा ही अभिनव कल्पना आम्हाला सर्वांना एक वेगळं भान देऊन गेली की समाजाप्रती आपण आपलं काहीतरी जबाबदारी किंवा आपलं कर्तव्य आणि त्या कर्तव्याच्या माध्यमातून आणि त्याच पद्धतीने गोमातेची सेवा आपल्या हिंदू धर्मामध्ये आपल्याला सर्वांना माहिती आहे किंवा सर्वश्रुत आहे की गोमाता म्हणजे 33 कोटी देवांचा वास आहे आणि या माध्यमातून कुठेतरी गोमातेचा जागर करण्याचा, त्या सोहळा करण्याचा हा अभिनव उपक्रम त्यांच्या मनामध्ये आला. हे त्यांची कुठेतरी त्यांचं एक सांस्कृतिक ठेवा म्हणा किंवा त्यांची धार्मिक भावना, त्यांचे संस्कार, आईवडिलांकडून त्यांच्या मनावर बिंबवलेले संस्कार, या संस्काराच्या माध्यमातून हा उपक्रम आम्ही साजरा केला. हे सलग दुसरं वर्ष. पहिल्या वर्षी आम्ही हरिभक्त परायण ज्ञानेश्वरीताई भोजने यांचा कार्यक्रमाचा कीर्तन या इथे कार्यक्रम आम्ही सादर केला आणि ह्या वर्षी समाज प्रबोधनकार पाटोदा गावचे सरपंच, आदर्श सरपंच भास्करराव पेरे पाटील यांचा पण आता आम्ही उपक्रम व्याख्यानाच्या माध्यमातून इथं आम्ही ठेवलेला आहे. तरी ह्या माध्यमातून समाजामध्ये जनजागृती करण्याचं काम किंवा समाजामध्ये एकोपा निर्माण करण्याचं काम आणि गावामध्ये एकता टिकून राहणं असो किंवा समाजामध्ये एक सरपंचाचं काय कर्तृत्व असतं किंवा एक भूमिका काय असते आणि एक सरपंच गावाला कोणत्या स्टेजला नेऊ शकतो, या सर्व गोष्टी समोर ठेवूनच आम्ही इथं हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
5-10 मिनिटं बोलले तर.
आलेल्या सर्व मान्यवरांचं आम्ही या सर्वज्ञ मित्र मंडळाच्या वतीने स्वागत करतो. धन्यवाद.
माझे नाव रामेश्वर निवृत्ती सदगीर. माझा बिल्डिंग मटेरियलचा व्यवसाय आहे. जर माझ्या गाई दुकानातच असता. माझ्या गाईचा हा 8वा वाढदिवस आहे माझा. कारण गाईवर विषय म्हणलं तर गाई ज्या दिवसापासून मी दुकानात ठेवल्यापासून मला काही कमी पडलं नाही आजपर्यंत. आणि त्याच्यात मला 2021ला कोरोना झाला होता, तर पूर्णपणे मी 8 दिवस गाईचं गोमित्र घेतलं. पूर्ण डॉक्टरकडे जायचे, मला कुठलीही गोळी आणि कुठलंही इंजेक्शन मारलं नाही. त्याच्यामुळं गाईवर माझा इतका विश्वास आहे का आईवानी प्रेम करतो मी गाईवर. रोज पहाटे येऊन गाईला चारा, ढेप, शेणबिन काढणं हे सगळं काम मी स्वतः करतो आहे. त्याच्यानंतर दिवसभर पण मग गाईचे जे जे कामं राहतील ते माणसाकडून करून घ्यायचे. आत्ता 15 वर्ष झाले मला गाई सांभाळतो मी दुकानामध्ये. आणि गाई पण रात्रीची दुकानातच बांधलेलं असतं गाई. सकाळी पहाटे येऊन साफसफाई काम चालू असतं माझं.
वाढदिवस म्हणण्यापेक्षा का गायीवर तेवढं माझं प्रेमच आहे. मी माझ्या मुलांचे, बायकोचा, कोणाचा वाढदिवस केला नाही आजपर्यंत, पण गाईचा हा दुसरा वाढदिवस केला. मागच्या वर्षी पण एकदम चांगला केला होता, कीर्तन ठेवलं होतं मी. यावेळेस भास्करराव पेरे पाटील यांचं व्याख्यान ठेवलेलं आहे आणि त्याच्यानंतर स्नेहभोजनाचा पण कार्यक्रम आयोजित केला आहे.
सदगीर परिवार हा यांच्या कुटुंबातील अनोखा उपक्रम आमच्या पंचक्रोशीमध्ये गेल्या 8 वर्षापासून त्यांचं गोमातेवरचं प्रेम बघून पंचक्रोशीला सुद्धा हेवा वाटेल असं त्या परिवाराचं काम आहे. व्यवसायात म्हणा, समाजसेवेत म्हणा, सामाजिक राजकीय सगळ्याच घटकामध्ये सदगीर परिवार हा या पंचक्रोशीत नावाजलेला आहे. त्यांनी हा अनोखा उपक्रम म्हणजे गोमातेचं पूजन आणि गोमातेचे फायदे या कालच्या त्यांच्या गावकरीच्या न्यूजपेपरच्या माध्यमातून सर्व पंचक्रोशीला नव्हे तर जिल्ह्याला बघावयास मिळाले. कोरोना काळातील त्यांनी ज्या गोमूत्रापासून झालेला आरोग्यासाठी फायदा, कारण ह्या ज्या पुरातन गोष्टी आहे त्या आज पण त्यांनी गोमातेच्या माध्यमातून जिवंत ठेवलेल्या आहे आणि निश्चितच पंचक्रोशीला त्याचा फायदा होईल. गोमातेचं प्रत्येक नागरिकांनी पालन करावं. जसं सदगीर परिवार आज या गोमातेचं पालन करतोय, या गोमातेपासून अनेक फायदे आहे हे कालच्या त्यांच्या आम्हाला गावकरीच्या बातमीतून बघावयास मिळाले. आणि पुढील तरुणांनी सुद्धा पंचक्रोशीतील मी या सदगीर परिवाराला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि त्यांच्या या अनोख्या उपक्रमाचा खरोखर आमचा पंचक्रोशी लाभ घेईल हीच सदिच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.